नमस्कार मित्रांनो, मी तेजश्री केतकर 7 Rounds Infotainmentच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, लग्न उशिरा ठरण्याची विविध कारणे आहेत. कोणाच्या अपेक्षा जास्त, तर कोणाला लग्नापेक्षा फक्त करिअर महत्वाचं वाटतं, तर कोणाचं काहीतरी वेगळं कारण. आपल्या अवतीभोवती अनेक स्थळे उपलब्ध असूनही आपली लग्न का ठरत नाहीत याचा वधूवरांनी एकदा तरी जरूर विचार करावा. अनेक विवाह संस्था वधूवर मेळावे आयोजित करत असतात, पण तरीही वधूवर त्याकडे फारसं लक्ष देत नाहीत. परिणामी लग्न ठरण्यास उशीर होतो. त्यामुळे वधूवरांनी वधूवर मेळाव्यांकडे दुर्लक्ष करू नये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खास माळी समाजासाठी आयोजित केलेल्या राज्यव्यापी वधूवर मेळाव्याची माहिती देणार आहे. हा वधूवर मेळावा कधी आहे, तो कोणत्या ठिकाणी आहे, त्याचे नोंदणी शुल्क किती आहे, अशी सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपलं चॅनेल 7 Rounds Infotainment subscribe करायला विसरू नका. या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे, जेणेकरून या वधूवर मेळाव्याचा तुम्हाला जास्तीत जास्त लाभ घेता येईल. वळूया आजच्या विषयाकडे. माळी वधूवर थेट भेट परिचय संमेलन. दर 15 दिवसांनी मोफत ऑनलाईन मेळावे घेणारे वधूवर सूचक केंद्र VS matrimony व इम्पोर्टेड सागवानी व लोखंडी फर्निचरचे dealers Shinde furniture proprietor Shri Vasant Shinde Satara यांच्या संयुक्त विद्यमाने खास माळी समाजातील वधूवरांसाठी या वधूवर मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. माळी समाजातील उच्च शिक्षित, नोकरदार, व्यावसायिक, शेतकरी, प्रथम वर, प्रथम वधू, पुनर्विवाहेच्छुक, विधवा, विधुर, दिव्यांग व परदेशात असणारे वधूवर या वधूवर मेळाव्याचा लाभ घेऊ शकतात. जास्तीत जास्त संख्येने माळी समाजातील वधूवरांनी या वधूवर मेळाव्यात सहभागी व्हावे. हा मेळावा सकाळी 10 वाजता सुरू होणार आहे. या वधूवर परिचय संमेलनाचे सहभाग शुल्क किती आहे असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. जे वधूवर पालकांसोबत स्वतः हजर राहून सकाळी 11:30 वाजेपर्यंत नावनोंदणी करतील त्यांच्यासाठी कोणतीही प्रवेश फी नाही. वधू किंवा वर स्वतः हजर नसून फक्त पालक हजर असल्यास आणि तसेच सकाळी 11:30 वाजल्यानंतर नावनोंदणी करणाऱ्यांसाठी प्रवेश फी देणगी स्वरूपात रुपये 250 घेतली जाईल. आता वळूया आजच्या काही टिप्सकडे. संमेलनात वधूवरांची थेट भेट होणार आहे, त्यामुळे वधूवरांनी या थेट भेट मेळाव्यात प्रत्यक्ष उपस्थिती दर्शवावी. मेळाव्याच्या किमान 15 मिनिटे आधी मेळाव्याच्या ठिकाणी तुम्ही जरूर उपस्थित राहा.
मेळाव्याला जाताना आपला अपडेटेड बायोडेटा व लेटेस्ट फोटोच्या अनेक प्रती आपल्या जवळ जरूर ठेवा. मेळाव्याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर तुम्ही जरूर संपर्क साधा. मग माळी समाजातील वधूवरांनो, तुम्ही वाट कसली बघत आहात? जास्तीत जास्त संख्येने या वधूवर मेळाव्याचा तुम्ही जरूर लाभ घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं चॅनेल 7 Rounds Infotainment अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. असेच महत्वाचे विषय घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.